पुण्यात पबमध्ये येणाऱ्या तरुणांना कंडोम अन ORSचे पाकीट वाटप, सेलिब्रेशनच्या नावाखाली सुरू केलेल्या प्रकारावर टीका. पुण्यात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज मोठ्या प्रमाणात पार्ट्यांचे आयोजन करण्यात आले आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी pub, हॉटेल, बार सज्ज झाले आहे. दरम्यान, या सेलिब्रेशनच्या नावाखाली पुण्यातील एका पबने भलताच प्रकार सुरू केल्याचं उघड झालं आहे. एका पबमध्ये निमंत्रितांसाठी व पबमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना कंडोम व ORSचे पाकीट वाटप करण्यात येत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना पुण्यातील मुंढवा परिसरात असणाऱ्या हाय स्पिरिट या पबमध्ये घडला आहे. पबच्या या कृत्याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगली आहे. तरुणांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी हे पाऊल उचलून हा प्रकल्प सुरू केल्याचे पबचे मालिक यांनी सांगितले आहे. तर आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने कंडोम व ORSचे पाकीट वाटप करणार असल्याचा दावा पबने प्रशासनाने केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली असून या पार्टीत येणाऱ्या लोकांचे जबाबसुद्धा नोंदवले आहे. या pub व्यवस्थापकडून पोलिसांनी देखील माहिती घेतली आहे. दरम्यान, कंडोम वाटणे हा गुन्हा नसल्याचा दावा देखील करण्यात आला आहे. या घटनेचा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे निषेध करण्यात आला असून पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे याबाबत तक्रार करण्यात आली आहे. पुण्यात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक ठिकाणी पार्ट्यांचे आयोजन करण्यात आले आहे.
मुंढवा परिसरात असणाऱ्या हाय स्पिरिट या पबने देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पार्टीचे आयोजन केले असून या पार्टीत येणाऱ्यांना पबकडून कंडोम व ORSचे पाकिट वाटप केले जाणार आहे. दरम्यान, हे कृत्य शहराच्या शैक्षणिक व सांस्कृतिक परंपरेला न शोभणारे आहे, असे पत्र पोलिसांना देण्यात आले आहे. या प्रकारामुळे तरुणांमध्ये चुकीचा संदेश पोहोचण्याची भीती आहे. तसेच अनेक गैरसमज व चुकीच्या सवयी रुजण्याचा धोका आहे, असे देखील पुणे पोलिसांना करण्यात आलेल्या तक्रार पत्रात म्हटलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.